वाचन संस्कृती वाढवण्यासाठी कुळगाव badlapur नगर परिषद, badlapur शहर पत्रकार संघ आणि badlapur इंजिनियर वेलफेअर असोसिएशन यांच्या माध्यमातून बदलापुरात पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवाचा पुढचा टप्पा म्हणजे पुस्तक आदान प्रदान. शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या हस्ते आज पुस्तक आदान प्रदान उपक्रमाचा शुभारंभ झाला. आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी या संस्कृतीवर्धक उपक्रमाचं कौतुक केलं. एकतीस जानेवारीपासून बदलापुरातील वीर सावरकर उड्डाणपुलाखाली भरवण्यात आलेल्या पुस्तक महोत्सवाला बदलापूरकरांचा भरभरून प्रतिसाद लाभतोय. दररोज मोठ्या संख्येनं साहित्यप्रेमी या महोत्सवात हजेरी लावताना दिसतायत. या महोत्सवातील अतिशय महत्त्वाचा भाग असलेल्या पुस्तक आदान प्रदान या उपक्रमाला आजपासून सुरुवात झाली. या उपक्रमाअंतर्गत डोंबिवलीतील पै लायब्ररीच्या माध्यमातून जवळपास वीस हजाराहून अधिक पुस्तकं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. या उपक्रमातून साहित्यप्रेमींना आपल्या जवळच्या जुन्या पुस्तकाच्या बदल्यात दुसरं पुस्तक घेता येईल. या कार्यक्रमाच्या निमित्तानं बदलापुरातील सामाजिक कार्यकर्ते आणि Ambernath badlapur बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष संजय जाधव यांना आदर्श समाजसेवक पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या पुस्तक आदान प्रदान कार्यक्रमावेळी बदलापूरचे माजी नगराध्यक्ष राम पातकर, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पाटील, माजी नगरसेवक शैलेश वडनेरे, ग्रंथसखा वाचनालयाचे मुख्य विश्वस्त श्याम जोशी, ॲडव्होकेट प्रदीप पाटील तसंच आदान प्रदान उपक्रमाचे प्रमुख पुंडलिक पै आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
कुळगाव badlapur पत्रकार संघाला मी धन्यवाद देतो, कारण आता याच्या अगोदर पुणे हे सांस्कृतिक शहर, नंतर पार्ले, डोंबिवली आणि बदलापूरला एक सांस्कृतिक शहर बनवण्याचा सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर ब कुळगाव badlapur पत्रकार संघाचा आहे. त्याने एक असा नाविन्यपूर्ण कार्यक्रम आयोजित केला. पहिले ब पुस्तक महोत्सव साजरा केला आणि आता पुस्तकाची आदानप्रदान, म्हणजे जुनी पुस्तकं द्यायची, दहा रुपये घ्याय द्यायचे आणि नवीन पुस्तक घ्यायचं. मला असं वाटतं एक चांगला स्तुत्य कार्यक्रम आयोजित केला. कुळगाव बदलापूरकरांच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो. एक वाचक म्हणून मला माझ्याकडेही पुस्तकं ठेवायला जागा नाही एवढी पुस्तकं आहेत. मी तुमच्यामध्ये सहभागी आहे, पण अशाच कार्यक्रमामध्ये सर्व नागरिकांनी सहभागी व्हावं. एक चांगलं शहर, टुमदार शहर होतं आहे, त्याच्यामध्ये पत्रकार संघाने अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित करून खूप चांगला नाविन्यपूर्ण कार्यक्रम केल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
पै यांचं नाव महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. पुस्तक आदानप्रदान आणि साहित्यातली पुस्तकातली उपक्रमशीलता इतके त्यांनी प्रयोग केलेले आहेत. आणि आज बदलापूरकरांचं भाग्य आहे की बदलापूरमध्ये तुम्हाला काहीही करायचं नाही, हजारो पुस्तकं आदानप्रदान, तुम्ही तुमच्याकडलं पुस्तक वाचून झालेलं घेऊन या आणि न वाचलेलं पुस्तक इथून घेऊन जा. इतकं सोपा हा सगळा ग्रंथ व्यवहार आहे.
आणि पै सरांचे विशेष आभार मानायला पाहिजे की कालपर्यंत ते पुण्यात होते आदानप्रदान आणि आज ते विश्रांती न घेता बदलापूरमध्ये आलेलं आहे. बदलापूरकरांनी याचा जेवढा लाभ घेणं शक्य आहे तेवढा घेतला पाहिजे. पुस्तकं जगायला शिकवतात, पुस्तकं भांडायला शिकवतात, पुस्तकं हक्क गाजवायला शिकवतात, पुस्तकं कर्तव्य करायला शिकवतात. पुस्तक हाच याच्या पुढचा आपला गुरु आहे हे लक्षात ठेवून आपण या आदानप्रदानमध्ये आपलं योगदान द्यावं अशी मी ग्रंथसखाच्या वतीने सगळ्यांना विनंती करतो.
कुळगाव badlapur शहर पत्रकार संघाच्या माध्यमातून आज या ठिकाणी पुस्तकांच्या आदानप्रदान हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा आदानप्रदान पंधरा तारखेपर्यंत चालणार आहे. अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे आणि badlapur शहरातील जे जे नागरिक आहेत, ज्यांना वाचनाचा छंद आहे, अशा बहुतांश लोकांकडे स्वतःचा पुस्तकांचा संग्रह असतो, पण एकदा वाचून झाल्याच्यानंतर तो कोणत्याही स्वरूपात उपयोगात येत नाही आणि त्यांना वाचनाची आवड असते आणि मग त्यांना आणखीन पुस्तकं खरेदी करावी लागतात आणि घरी हल्ली जागाही नसते. तर अशा वेळेला आपली जुनी पुस्तकं त्या ठिकाणी प्रदान करून आपल्याला नवीन पुस्तकं जर मिळत असतील तर अतिशय चांगली गोष्ट आहे आणि वाचनाचा परीघसुद्धा या निमित्ताने वाढणार आहे. कारण ह्या चार लाख लोकसंख्येच्या या badlapur शहरात अजूनपर्यंत एकही पुस्तकाचं दुकान नाही, ही एक खरोखरच खेदाची अशी बाब आहे. तर पत्रकार संघाने हे एक पाऊल टाकलेलं आहे. मी मनपूर्वक शुभेच्छा या निमित्तानं देतो आणि badlapur शहरातील वाचनप्रेमी नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी ह्या उपक्रमात सहभागी व्हावं, आपली जुनी पुस्तकं या ठिकाणी द्यावीत आणि नवीन पुस्तकं, नवी म्हणजे वापरलेली जुनी पुस्तकं वाचनाकरता त्यांनी घेऊन जावीत.
खऱ्या अर्थानं badlapur शहरामध्ये एक सांस्कृतिक शहर असल्यामुळे एक दर्दी वाचक या शहरामध्ये आहे आणि अनेक पुस्तकांचा खरा मोठा साठा किंवा खजिना अनेकांकडे असतो, परंतु त्याचं आदानप्रदान केल्यामुळे एक फार मोठा प्रकार मला वाटतं एक विचारांचे एक आदानप्रदान त्यातून होऊ शकतं आणि हा खजिना अनेकांच्याकडे आहे, तो आज या ठिकाणी उघडणार आहे आणि तो या माध्यमातून आदानप्रदान करण्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने बदलापूरकरांसाठी या हा खजिना आपण उघड करत आहात. तर आपल्या या ठिकाणी मी कौतुक करतो आणि badlapur शहरामध्ये अशा प्रकारचा नाविन्यपूर्ण उप उपक्रम आपण राबवलात. आपण सांगता की डोंबिवलीमध्ये यापूर्वी झाला, त्यानंतर बदलापूरला शहराला आहे, तर अशा प्रकारे badlapur शहरात चांगला उपक्रम केल्याबद्दल आपलं अभिनंदन करतो आणि असेच उपक्रम आपण नेहमी मला वाटतं निश्चितपणे पत्रकार संघाने पुढाकार घेऊन करावेत आणि badlapur शहर हे सांस्कृतिक शहर ही त्याची ओळख आहे, ही जपण्याचं काम आपण करत आहात, त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं अभिनंदन.
कुळगाव badlapur इंजिनियर असोसिएशन आणि badlapur पत्रकार संघातर्फे आयोजित केलेल्या पुस्तक आदानप्रदान हा महोत्सवाला अतिशय चांगला असा प्रतिसाद शहरातून मिळतोय आणि अतिशय चांगला असा उपक्रम badlapur पत्रकार संघाने घेतलेला आहे. त्याबद्दल त्यांचं सर्वप्रथम मी या ठिकाणी मनापासून कौतुक करतो. कारण आजकाल आपण बघितलं तर आपली तरुण पिढी ही वाचनापासून थोडंसं दूर चाललेली आहे आणि वाचनाची आवड ही विद्यार्थ्यांमध्ये, तरुण वर्गामध्ये निर्माण व्हावी आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तर सांगितलेलं होतंच की वाचाल तर वाचाल, त्यामुळे वाचणं खूप गरजेचं आहे आणि ती आवड निर्माण होवं ही पण एक काळाची गरज आहे. कारण सध्याच्या विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपण बघितलं तर तरुण पिढी जास्तीत जास्त आपला वेळ त्या मोबाईलमध्ये मोबाईलच्या वापरामध्ये व्यस्त असतात. तर तरुण वर्गाला विशेषतः मी या ठिकाणी आव्हान करेल की आपल्याकडे असलेली पुस्तकं आपण त्या पुस्तकाचं वाचन करा. ती वाचून झाली असतील तर या महोत्सवाच्या ठिकाणी तुम्ही ती द्या. नवीन पुस्तकं त्याच्या बदल्यात तुम्ही घ्या, ती वाचा. चांगल्या चांगल्या लेखकांची पुस्तकं या ठिकाणी आहेत जी त्यांना त्यांच्या करिअरसाठी आणि एक चांगलं समाजामध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी अतिशय कारणीभूत अशी पुस्तकं त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे तरुण वर्गाने विशेषतः लाभ घ्यावा, शालेय विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असं मी बदलापूरच्या नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.